श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो आणि तुमचं आज पुन्हा एकदा माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहोत, ओवीची एक फ्रेंड आहे आणि तिच्या birthdayला आम्ही चाललो आहोत. आणि birthdayला म्हणजे जायचं आहे, पण पाऊस चालू झाला आहे. म्हणजे आता दिवसभर पाऊस नाही आहे, पण रात्रभर पाऊस होता, त्याच्यामुळे भीती वाटते की बाहेर पडलं आणि पाऊस चालू झाला तर मग हे दोघं पण आहेत, त्याच्यामुळे मग लहान मुलांना बाहेर घेऊन जायचं पावसामध्ये थोडं प्रॉब्लेमच होतो.
म्हणा
तर मग आता birthdayला तर जायचं आहे, सगळे आहेत, मुग्धा आहे, त्यानंतर प्रणील आहे, सगळेच आम्ही जाणार आहोत तिच्या birthdayला. तर मग थोडं ॲडजस्ट होईलच जर पाऊस आला तर. आणि मग तिच्यासाठी गिफ्ट घ्यायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक वेळेस गिफ्ट काय घ्यायचं हा मोठा प्रश्न पडतो. तर आता चला गिफ्ट घ्यायला चालली आहे मी. काय घ्यायचं हे अजून डिसाईड केलं नाही आहे, तिथे गेल्यानंतर जे चांगलं वाटेल ते बघूयात. कारण दरवेळेसच प्र-, आता प्रत्येकाचे बर्थडे असतात, त्या चार पाच जणांचा ग्रुप झाला आहे आणि प्रत्येकाचा बर्थडे असतात आणि प्रत्येकाला गिफ्ट काय द्यायचं हा मोठा प्रश्न पडतो. कारण जे गिफ्ट आपण घेणार आहोत ते त्यांना आवडलं पाहिजे, महत्त्वाचं म्हणजे मुलांना आवडलं पाहिजे, ती मुलं खुश झाली पाहिजेत, ह्या अंदाजात मी असते. आणि मग आता काय गिफ्ट घ्यायचं अजून डिसाईड झालेलं नाहीये. आता जाते दुकानात आणि बघते काय घ्यायचंय ते. चला, आपण हे गिफ्ट घेतलंय, ह्याच्यामध्ये क्रॉसवर्ड्स बनवायचे आहेत.
ये सांगते ना.
तर मी आलेली आहे आणि साधारणतः दोन चार दुकानं फिरली, मला काही कोणतं चॉईसच होत नव्हतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मला असं काय व्यवस्थित वाटतच नव्हतं, जेणेकरून की तिला जे आवडेल किंवा आता हे पण घेतलं ते तिला आवडेल नाही आवडेल ठीक आहे, पण ही उपयोगाची वस्तू आहे की जे की आपण वर्ड्स बनवू शकतो बसल्या बसल्या. आपण दुसरा काही गेम खेळून खेळून जर कंटाळा आला तर हे अभ्यासाचं म्हणजे आपल्याला वर्ड्स बनवताना आपल्याला ते रिमेंबर करतो आपण की बाबा आपल्याला हे हे बनवायचं. कोणाच्या घरातल्या घरातलं जरी बसलं, घरातल्या घरात आई तुझं काय नाव आहे, मग चल मी बनवते, बाबा बाबा तुझं काय नाव आहे मी बनवते, हे असं करून जरी मुलांना स्वतःच्या स्वतः स्पेलिंग बनवायला येतात वगैरे, त्याचा म्हणजे त्याचा फायदा होऊ शकतो. तर चला आता आली आहे मी, फ्रेश वगैरे होते, तयार होऊन आपल्याला birthdayला जायचं आहे. चला आता ओवीला आणि ओजसला घरीच ठेवून गेलेली, ते वाट बघत बसलेले. साधारणतः मला अर्धा पाऊण तास लागला हे सगळं बघेपर्यंत, मग ते घरीच बसलेले. चला आता त्यांना तयार वगैरे करते आणि मग आम्ही निघणार आहोत.
चला.
कुठे?
दीदीचा तिचा फ्रेंडचा बर्थडे.
हा चल चल, चप्पल घाल चल.
हा.
काय झालं काय झालं?
हे जुने कपडे तुझे, माझे तुला दिलेले आहेत. हे बघ माझे नवीन
होय,
आई.
आहे, माझे नवीन आहे,
दादाचे आहेत कपडे,
नाही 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 माझे
माझे नवीन. हे बघ, हे बघ माझे शूज, माझे कपडे बघ, हे बघ जा, तुझे जुने आहेत, माझे वापरले.
आई माझे नाही.
नवीन आहेत तुझे. चल मग,
चला चला तर मग आता नंतर व्हिडिओला लाईक.
चल चल. ए थांब माऊली. आता ह्या गल्लीतून त्या गल्लीतून त्या गल्लीतून त्या गल्लीतून आता घरी पोचलो. काय?
हे पोरं आहेत ना तिघी?
हो हाय, तर इथे लाईट नाही बघा ना, काळोख काळोख.
क्रॉक्स घेतले का?
लिंका आजो.
किती भेटले?
आई, आज बर्थडे गर्लचा आणि हिचा ड्रेस सेम आहे.
Same to same.
हा.
हॅलो, माझं पाकिट नाही राहिलंय.
काय चाललंय रे तुमचं?
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, व्हिडिओ बनाई.
शांत बसा, शांत. ते प्रणीलची चपाती झाली.
जाऊ दे, त्यांना त्याचं सांगू नको.
ओ ए माऊली उठ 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 उठ, तुझ्या मांडीवरून तुझी मांडी दुखायला लागली.
काढू हा.
हे लात मारेल लात मारेल.
ए हे घे रे. ए उठा, हॅपी बर्थडे बोला तिला.
फोडू ना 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 र- मारा माता बर का फोडू. अरे बर्थडे सॉन्ग लगाड.
प्रेम बघ तिला.
माऊली नको खेळू.
माऊली.
फॅन मध्ये गेलं तर
तिथं नको देऊ.
आणि नको बेटा.
लिस्ट सही नहीं है कण विश भी
ठीक आहे, चल का.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Navya. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday to you. Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Navya. Happy birthday to you. घरी आलो आणि पाऊस आला आणि पाऊस आम्ही वाटच बघतोय की कधी पावसात भिजायला भेटेल ते. तर तुम्ही बघा आता की अं, माऊली जरा घाबरते. थांब थांब आली. ओवी बघा, ओवी एन्जॉय करते मस्त. माऊली पुढे जा, पुढे जा, पुढे जा, तिथे तिथे जा, दीदी बरोबर, दीदी बरोबर जा. चिनू डोक्यावर घेऊ नको, डोक्यावर घेऊ नको जास्त. चिनू डोक्यावर घेऊ नको. ओवी मस्त एन्जॉय करते मस्त. सगळ्या घामोळ्या बिमोळ्या सगळ्या जाणार आहेत तिच्या. अरे माऊली जा ना, माऊली इकडे बघ, माऊली. हा.